नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 21 ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर ॲक्सेस ऑफ मान्सून ही हिमालयाच्या पायथ्याशी सध्या स्थित आहे. याचबरोबर चक्राकार वाऱ्यांची जी स्थिती आहे ती झारखंड आणि पश्चिम बंगालच्या मध्यवर्ती भागामध्ये सुद्धा स्थित आहे. तसेच वाऱ्याची जी डिस्कंटिन्युटी आहे, म्हणजे दोन्ही विभागामधून वारे जे येतं ते वारे ज्या वेळेला मिक्स होत नाही त्यावेळेला डिस्कंटिन्युटी होत असते. ती सध्याची स्थिती जर पाहिली तर Maharashtra दक्षिण भाग, कर्नाटक आणि तमिळनाडू या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे चक्राकार स्थिती याही ठिकाणी आहे. तर या संपूर्ण भौगोलिक परिस्थितीमुळे राज्याभरामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. काय भागामध्ये विजेचा कडकडासहित मध्यम काय भागामध्ये हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा विचार केला, सर्व आपण खानदेशचा पाहिलं तर नंदुरबारमधील अक्कलकुवा, भडगाव ह्या उत्तरेकडील भागात दोन्ही तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळतं. उर्वरित जे दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचं पाहिलं तर साक्री, धुळे या दोन्ही तालुक्यामध्ये जर पाहिलं तर हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील शिंदखेडा आणि शिरपूर या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. जळगावचा जर विचार जर केला तर जामनेर, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव, पारोळा हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. 1 ते 2 ठिकाणी लाईट rain व काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर यावल, रावेर हा उत्तरेकडील भाग असेल, तसेच चोपडा या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, जामोद, भुसावळ, आदिलाबाद हा मध्यवर्ती जो भाग आहे या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा जर विचार जर केला, नाशिकमध्ये दक्षिण भाग असेल, इगतपुरी, सिन्नर, नाशिक या भागामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता 1 ते 2 ठिकाणी. याचबरोबर पेठ, दिंडोरी, सरगणा, सटाणा, कळवण, चांदवड, नांदगाव, येवला या भागामध्ये जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर मालेगावचं जर पाहिलं तर मालेगावमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. झाला तर तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण vidharbhaचा पावसाचा विचार केला तर बुलढाणातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र चिखली, लोणार, सिंदखेडराजा हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संग्रामपूर, जळगाव, जामोद हा उत्तरेकडील भाग असेल या 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा व मध्यवर्ती जो भाग आहे नांदूर, मलकापूर या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण व ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीचं जर पाहिलं चिखलदरा, धारणी, अचलपूर, चंद्रपूर हा उत्तरेकडील भाग असेल या संपूर्ण विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मोर्शी, वरुड, भातुकली, दर्यापूर हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती, तिवसा, चांदूर रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर या भागामध्ये मात्र हलक्या ते मध्यम सरी आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अकोला जर पाहिलं तर अकोलामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहणार आहे. काय भागात फक्त ढगाळाचं वातावरण राहण्याची शक्यता, पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र बार्शी टाकळी, मूर्तिजापूर हा जो पूर्वेकडील भाग असेल याच भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतो, तेही तुरळक स्वरूपाच्या.
याचबरोबर आपण वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर मांगपिरोळ कारंजा हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये रिसोड, मालेगाव, वाशिम, मनोरा या संपूर्ण तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही आहे. याचबरोबर आपण यवतमाळचं जर पाहिलं तर यवतमाळमधील घाटंजी, पांढरकवडा, मारेगाव, या मोरेगाव, दिग्रस, महागाव व उमरखेड हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. उत्तरेकडील संपूर्ण तालुक्यात बाबुळगाव, कळंब, राळेगाव, यवतमाळ, नेर, बारका या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार. शक्यतो करून यवतमाळमध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. वर्धाचा विचार केला तर आर्वी, कारंजा, आष्टी हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. समुद्रपूर असेल, हिंगणघाट असेल या दोन्ही तालुक्यामध्येही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. Nagpur चं जर पाहिलं तर कटोल, कळमेश्वर, नरखेड याचबरोबर पारशिवनी, रामटेक हा उत्तरेकडील भाग असेल या 2 ते 3 तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र काही ठिकाणी जोरदार सरीही पाहायला मिळू शकतात. उर्वरित हिंगणा, कामठी, मौदा, कुही, उमरखेड, भिवापूर व Nagpur चा जे दक्षिण भाग असेल या भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. भंडारा, गोंदिया या दोन्ही जिल्ह्यामध्ये जर विचार जर केला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जर पाहिलं तर 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच चंद्रपूरचं जर पाहिलं शिंदेवाडी, ब्रह्मपुरी, नागपीठ हा जो पश्चिमेकडील भाग असेल, सॉरी पूर्वेकडील भाग आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोली जर पाहिलं तर गडचिरोली, धनोरा, गडचिरोली, आंबोळी, कुर्डा हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. Marathwada चा विचार केला तर Marathwada चा जो उत्तरेकडील भाग असेल म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा कन्नड, सिल्लोड या 1 ते 2 तालुक्यामध्ये काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी विजेच्या कडकडाचा पावसाची शक्यता आहे. मात्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा पाऊस नाही, सार्वत्रिक पद्धतीचा पाऊस या ठिकाणी नाही आहे. याचबरोबर औरंगाबाद, पैठण, वैजापूर, खुलताबाद या संपूर्ण विभागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र गंगापूर, औरंगाबादचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. जालनाचं पाहिलं तर संपूर्ण जालनामध्ये जर विचार जर केला तर ढगाळ वातावरण हे नक्की राहणार आहे. मात्र अंबड आणि परतूर हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर परभणीचं जर पाहिलं, परभणी, हिंगोली याच्यामध्ये जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. जो दक्षिण भाग असेल गंगाखेड, पाथरी, याचबरोबर कळमनुरी हा संपूर्ण भागामध्ये मात्र ड्राय weather राहणार आहे. ढगाळ वातावरण राहू शकतं, मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर बीडचं जर पाहिलं तर माजलगाव, गेवराई, बीडचा उत्तर भाग, अंबेजोगाई उत्तर भाग या संपूर्ण विभागामध्ये ही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पाटोदा, बीडचा दक्षिण भाग, केज दक्षिण भाग, अंबेजोगाई दक्षिण भाग, जामखेड, आष्टी या भागामध्ये जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नांदेडचा विचार जर केला तर नांदेडचा जवळपास संपूर्ण जिल्ह्याचं मध्ये पाहिलं तर फक्त ढगाळ वातावरण आहे, शक्यतो करून ड्राय weather नांदेडमध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण लातूरचं जर पाहिलं तर लातूर, अहमदपूर, उदगीर, निलंगा, औसा, लातूर या संपूर्ण विभागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा जर विचार जर केला तर धाराशिवमधील तुळजापूर, उमरगा या दोन तालुक्यामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. तसेच उस्मानाबाद, कळंब, भूम या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर परांडा तालुक्याचा विचार जर केला या भागामध्ये फक्त ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण पश्चिम Maharashtra चा विचार जर केला सर्वप्रथम अहमदनगरमध्ये अकोले, संगमनेर, कोपरगाव या विभागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर राहुरी, श्रीरामपूर, नेवासा व पारनेर हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. जोरदार किंवा मुसळधार पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही. त्याचबरोबर नगर, शेवगाव, पाथर्डी, याचबरोबर श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं व तुरळक स्वरूपाच्या हलक्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पुण्याचा जर विचार केला तर पौंड, वडगाव, लोणावळा, खंडाळा, जुन्नर, घोट, राजेंद्रनगर याचबरोबर घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुणे शहर असेल, शिरूर असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी शक्यता नाही. याचबरोबर सासवड, बारामती, दौंड तसेच इंदापूर या भागामध्येही ढगाळ वातावरण राहू शकतं, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा जर विचार जर केला तर साताऱ्यामधील घाटमाथ्याचा जो भाग आहे पाटण, कराड, मेढा, वाई, महाबळेश्वर या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ याचबरोबर कराडचा जो पश्चिम भाग असेल, कोरेगाव असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता जर झाला तर स्थानिक ढग निर्माण होतील व काही भागामध्ये फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार जर केला तर जो शिराळा तालुका आहे तसेच शिराळा तालुका संपूर्ण तालुक्यामध्ये पावसाची शक्यता ही जास्त आहे. याचबरोबर वाळवा, इस्लामपूर, आष्टा या भागामध्येही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच खानापूर, कवठेमहांकाळ, जत याचबरोबर मिरज या संपूर्ण विभागामध्ये जर पाहिलं तर ड्राय weather राहण्याची शक्यता. आटपाडी व विटा या एक तर दोन ठिकाणी मात्र तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर कोल्हापूरचा विचार जर केला तर कोल्हापूरमधील पन्हाळा, कोल्हापूर, गगनबावडा, शाहूवाडी या भागामध्ये मात्र हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर हातकणंगले, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड, कागल, राधानगरी या भागामध्ये ढगाळ वातावरण काही भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळू शकतं. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर konkanचा विचार जर केला, konkanातील Mumbai, ठाणे शहर, पनवेल याचबरोबर वाडा, मोखाडा, जव्हार, वसई याचबरोबर शहापूर, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, मुरबाड या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. Mumbaiचं जर पाहिलं तर Mumbaiमध्येही लाईटनिंग पडण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होऊ शकतं. तसेच रायगडचं जर पाहिलं तर रोहा, पाली, खालापूर याचबरोबर माणगाव, म्हाळसा तसेच पोलादपूर या भागामध्येही हलक्या पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच अलिबाग, पेण हा जो भाग असेल उत्तरेकडील या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण रत्नागिरीचा विचार जर केला तर मंडणगड, खेड, चिपळूण, देवरुख, याचबरोबर लांजा, राजापूरचा जो घाटमाथ्याचा जो भाग आहे म्हणजे पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस शक्यता, संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर रत्नागिरीचा सिंधुदुर्गचा विचार जर केला तर कणकवली, वैभववाडी, मालवण तर हे सावंतवाडीचा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.